एक मतदारसंघ चर्चेत होता तो म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग इथं शिवसैनिकच आमने सामने अशी लढत पाहायला मिळाली रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये विधानसभेनुसार मतदानाची टक्केवारी कशा प्रकारे आहे त्यावर एक नजर टाकूयात चिपळूण विधानसभा क्षेत्रामध्ये शेखर निकम आमदार आहेत राष्ट्रवादीच्या आमदार आहेत या क्षेत्रामध्ये सत्तावन्न पूर्णांक शेचाळीस टक्के मतदान झालेलं आहे तर कणकवलीमध्ये नितेश राणे भाजपाचे आमदार आहेत या क्षेत्रात सासष्ट पूर्णांक शून्य एक टक्के मतदान झालं कुडाळमध्ये वैभव नाईक शिवबाठाचे आमदार आहेत या भागामध्ये पासष्ट पूर्णांक शहाऐंशी टक्के मतदान झालं राजापूरमध्ये राजन साळवी शिवबाठाचे आमदार आहेत या भागात साठ पूर्णांक चौतीस टक्के मतदान झालं आहे रत्नागिरी विधानसभा क्षेत्रात उदय सावंत शिवसेनेचे आमदार इथेही साठ सुमारे साठ टक्के मतदान झालं सावंतवाडीमध्ये दीपक केसरकर शिवसेनेचेच आमदार आहेत सहासष्ट पूर्णांक एकोणपन्नास टक्के मतदान झालंय रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा चार जून रोजी अपेक्षित आहे सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघात खऱ्या अर्थाने जी लढत होती ती महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायण राणे विरुद्ध इंडिया महाविकास आघाडीचे शिवसेनेचे उमेदवार विनायक राऊत यांच्यात झाली विनायक राऊत यांनी गेले दोन वर्ष सातत्याने या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय तर यावेळी प्रथमच नारायण राणे यांनी हे लोकसभेला सामोरे गेलेत विशेष म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ हा विचारवंतांचा मतदारसंघ असं मानलं जातं मात्र यावेळी हा या मतदार मतदारसंघावर बघितलं तर गेली दशक हे शिवसेनेचं प्राबल्य होतं मात्र प्रथमच धनुष्य बाण ही निशाणी यावेळी लढली गेली नाही पहिल्यांदाच भाजपने कमळ निशाणीचा प्रयोग केला आणि या साठी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना मैदानात उभं केलं महायुतीकडून राष्ट्रवादी त्याचबरोबर भाजप आणि शिवसेना हे एकत्रित होते तर दुसऱ्या बाजूने इंडिया आघाडीतून श शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना अशी एकंदर ही लढत होती एकंदर या मतदारसंघाचा विचार करता दोन हजार एकोणीसला एकूण एकुन झालेलं मतदान आणि आताचं झालेलं मतदान यामध्ये बघितलं तर एक ते दोन टक्क्याने वाढ झालेली आहे ही वाढ निश्चितच कोणाच्या फायद्याची ठरेल हे काही दिवसातच कळणार आहे सिंधुदुर्गात तीन विधानसभा मतदारसंघ येतात याच्यामध्ये सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचा बालेकिल्ला मानला जातो काही दिवसापूर्वी दीपक केसरकर व नारायण राणे यांचं विडी भोपळ्याचं नातं होतं मात्र त्यांच्या दिलजमाई झाली आणि दिलजमाईचा फायदा हा कितपत महायुतीला मिळतो हे पाहणं औत्सुक्याचं असेल त्याचबरोबर विशेष म्हणजे जो कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघ आहे तो वैभव नाईक हे उभाटाचे आमदार आहेत मात्र इथे उभाटाचे आमदार यांचं मोठ्या प्रमाणात कुडाळांनी मालवणमध्ये प्राबल्य आहे मात्र हे प्राबल्य असतानाही त्यांचा कितपत फायदा हा शिवसेना आगा आघाडीला होतो हे पाहणं तेवढंच महत्वाचं आहे मात्र त्यांच्या बरोबरीने नारायण राणे यांचे सुपुत्र जे दोन वेळा खासदारकीच्या निवडणुकीत पराभूत झाले होते निलेश राणे यांनी मात्र कुडाळ आणि मालवणमध्ये महायुतीला मतं मिळण्यासाठी मोठ्या प्रमाणात केलेलं काम हे कितपत फायदेशीर ठरेल हे काही दिवसातच समजेल रत्नागिरी सिंधुदुर्ग पाहूयात ज्या दिवशी मतदान झालं तर त्या मतदानाच्या दिवशी लोक म्हणजे उत्स्फूर्तपणे येत होते त्या दिवशीचा एकूण उकाडा आणि एकूण जी परिस्थिती होती असं असून सुद्धा स्वतःहून लोक येत होती आणि सहाही मतदारसंघ आहेत या सहाही मतदारसंघामध्ये जे वोटिंगचं प्रमाण आहे किंवा जी गर्दी होती ती गर्दी बऱ्यापैकी होती म्हणजे दुपारच्या टप्प्यामध्ये ज्यावेळी असाय उकाडा होता त्यावेळीसुद्धा मतदार तिथे दिसत होते एकूण मतदान प्रोसेस होती त्या मतदान प्रोसेसमध्ये थोडी स्लो होती म्हणजे दीर्घ मोठ्या रांगा वगैरे दिसत होत्या असं असूनसुद्धा मतदार येत होते म्हणजे कोणीतरी प्रयत्न केले आणि त्याच्यासाठी मतदार आले किंवा कोणीतरी बाहेर काढलं मतदारांना आणि ते आले अशी परिस्थिती नव्हती तर लोक स्वतःहून आली आता हा रिझल्ट काय असेल कशा पद्धतीचा असेल हे सांगणं आजच्या परिस्थितीमध्ये तरी कठीण आहे पण ओव्हरऑल जो रिझल्ट असेल तो काहीतरी वेगळा असेल किंवा मतदारांनी स्वतःहून दिलेला उत्स्फूर्तपणे दिलेला म्हणजे तो रिझल्ट असणार आहे रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये विधानसभेनुसार महायुती प्रबळ दिसते पण त्याच क्षेत्रामध्ये मतदानाच्या टक्केवारीवर जर नजर टाकली तर विजय कुणाचा होऊ शकतो यावर राजकीय विश्लेषकांचं मत काय पाहूयात एकंदरीत संपूर्ण ह्या मतदारसंघाचा जर विचार केला तर महायुतीचं पारडं थोडंसं जड वाटतंय कारण सहापैकी चार आमदार हे नारायण राणे यांच्यासोबत आहेत त्यात सावंतवाडी मतदारसंघाचे दीपक केसरकर असतील कणकोलीचे स्वतः त्यांचे सुपुत्र नितेशी राणे असतील त्याच्याबरोबर रत्नागिरीचे स्वतः तिथले पालकमंत्री उदय सामंत असतील किंवा चिपळूणचे राष्ट्रवादीचे आमदार शेखर निकम असतील ही सगळी मंडळी जी आहेत ती कुठेतरी नारायण राणे यांच्या प्रचारात आपल्याला पाहायला मिळाली राणे केसरकर असा खूप मोठा होता आणि या निमित्तानं तिसऱ्या टप्प्यातील मतदान झालेल्या मतदारसंघाचा आपण आढावा घेत होतो त्याच अनुसार कौल कुणाकडे जाऊ शकतो याचाच जा अंदाज आपण घेण्याचा प्रयत्न केला याच तिसऱ्या टप्प्यात ज्या मतदारसंघांमध्ये मतदान झालेलं होतं त्यात रायगड लातूर आणि सातारा हे तीन मतदारसंघ उरलेले आहेत जे आपण पुढच्या भागामध्ये या संदर्भातला अंदाज घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आजच्या जीवनविशेषमध्ये इतकंच सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र